नमस्कार मित्रांनो, मी ऋषी मोठे पाटील आणि Agrisarkar YouTube चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. आता पाठीमागं तुम्ही बघू शकता की हरभरा पेरणी आपण केलेली, तर अशा वेळेस कोणतं खत वापरले ज्याच्यामुळे आपल्याला हरभऱ्यामध्ये एकरी बारा ते पंधरा क्विंटलचा उतारा येणार आहे. व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा. मी तुम्हाला दोन प्रकारचे खतं सांगणार आहे, ते जर तुम्ही पेरणीला जर वापरले तर नक्कीच तुम्हाला उत्पादनामध्ये तीन ते पाच क्विंटलचा उतारा जास्त येणार आहे. एकूणच सरासरी जर उत्पादन बघायला गेलं तर अठरा टक्केची वाढ ह्या दोन खतामुळे तुम्हाला भेटणार आहे. तर हेच खतं तुम्हाला पेरणीला वापरायचे. तर सर्वात आधी मित्रांनो प्रश्न येतो की आता सुधारित वाहनं जे पण नवीन आले तर अशांना जर रासायनिक खतं जर दिले तर ते चांगला प्रतिसाद देतात. त्यामुळे आपल्याला शंभर टक्के पेरणी करताना कोरडवाहू असो कुठलाही असो खत मात्र पेरायचे. त्यामध्ये मित्रांनो दोन पर्याय आहेत. तर सर्वात आधी एक पर्याय की डी ए पी म्हणजे अठराशे चाळीस, तर तुम्हाला कुठेही बाजारामध्ये उपलब्ध होईल. अठराशे चाळीस आपल्याला प्रति एकरला पन्नास किलो घ्यायचं आहे. त्याच्यासोबत आपल्याला दहा किलो जे आहे मित्रांनो सल्फर घ्यायचे नव्वद टक्के असलेलं. तर ह्या दोन गोष्टीमुळे काय फायदा होतो, अठराशे चाळीसमुळे आपल्याला हरभऱ्याला म्हणावं तसा फुटवा जबरदस्त भेटून जातो, शेहेचाळीस टक्के स्फूर्त त्यामध्ये असल्यामुळे, आणि अठरा टक्के नत्र हरभऱ्याची वाढ सुद्धा चांगली होणार आहे. आता यामध्ये पोटॅश नाही तर तुम्हाला काय करायचं आहे, बाजारामध्ये चौदा पॉईंट पाच टक्के असलेलं एम ओ पी भेटतं किंवा साठ टक्क्याचं पोटॅश भेटतं. जर तुम्ही पोटॅश घेतलं एम ओ पी चौदा पॉईंट पाच टक्के असलं तर ते प्रति एकरला वीस किलो वापरायचे, आणि साठ टक्क्याचं जर पोटॅश घेतलं तर प्रति एकरला तुम्हाला दहा किलो ह्या अठराशे सोबत मिक्स करायचे. म्हणजे हे जर कॉम्बिनेशन बघायला गेलं तर पन्नास किलो अठराशे दहा किलो पोटॅश आणि दहा किलो सल्फर, अशा प्रकारे जर तुम्ही पेरणीला जर हे वापरलं तर तुम्हाला शंभर टक्के उत्पादनामध्ये तीन ते पाच क्विंटलची वाढ होणार आहे. दुसरा पर्याय काय मित्रांनो, बारा बत्तीस सोळा हाच एक चांगला पर्याय आहे खताला एन पी के फॉर्ममध्ये. याच्यामध्ये सगळे घटक आहेत, नत्र आहे, स्फूर्त आहे आणि पाला सुद्धा आहे. आता हरभरा पिकामध्ये मित्रांनो नत्राची गरज एकदम कमी असते. कारण काय त्याचं की जे पण आपण सोयाबीन घेतो हे सोयाबीन ऑलरेडी जमिनीमध्ये नत्र सोडतं, त्यामुळे आपल्याला अतिरिक्त नत्र जास्त प्रमाणामध्ये नत्र द्यायची गरज पडत नाही. जसं चोवीस चोवीस असेल आणि अठ्ठावीस अठ्ठावीस असेल हे खतं द्यायची गरज पडत नाही. तर बारा बत्तीस सोळा घ्यायचं आपल्याला एकरी पन्नास किलो, सोबत आपल्याला दहा किलो सल्फर वापरायचे. सल्फरचा काय फायदा मित्रांनो, तुमचं जे पण हरभऱ्याचं वजन आपल्याला भरवायचं त्या बियाची जी दाण्याची साईज भरवायची त्यासाठी आपल्याला सल्फर गरजेचे आहे. आणि बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव सुद्धा सल्फर कमी करतं, किडीचा प्रादुर्भाव कमी करतं, म्हणून आपल्याला हरभरा पेरणीमध्ये सल्फर दहा किलो वापरायचे नव्वद टक्के फॉर्ममध्ये असलेलं. म्हणजे हे दोन पर्याय सांगितले, डी ए पी किंवा बारा बत्तीस सोळा, या दोन्हीपैकी कुठलंही एकरी एक बॅग प्रमाणे जर तुम्ही पेरणीला वापरता तर नक्कीच तुम्हाला उत्पादनामध्ये अठरा टक्केची वाढ जाणून येणार आहे. आता मित्रांनो प्रश्न येतो की हरभरा पेरणीच्या वेळेस आपल्याला एक सूक्ष्म अन्नद्रव्य देणं गरजेचं आहे, ते आहे झिंक. पण आपण ते पेरणीच्या वेळेस देऊ शकत नाही, कारण की आपल्या ज्या खतामध्ये फॉस्फेट आहे, मग फॉस्फेटमुळे काय होतं, जे पण आपलं झिंक आहे ते न्यूट्रल होतं. त्यामुळे आपण झिंक काय करायचं, हरभरा उगून आल्यानंतर एकवीस दिवसांनी किंवा तीस दिवसांनी ज्यावेळेस पण आपल्याला हरभरा पाणी वगैरे देणं, अशा वेळेस आपण जर झिंक दिलं तर हरभरा हिरवागार राहणार आहे, फुलांची संख्या सुद्धा वाढणार आहे आणि वाढ सुद्धा हरभऱ्याची चांगली होणार आहे. म्हणून हरभऱ्याला झिंक, सल्फर आणि एन पी के हे तिन्ही खतं गरजेचे आहेत.
अशा प्रकारे जर नियोजन केलं तर नक्कीच तुम्हाला हरभऱ्यामध्ये चांगलं उत्पादन भेटणार आहे. नंतर मित्रांनो, जर तुम्ही आता हरभरा पेरणीस खत जरी पेरत असाल तरी सुद्धा आपल्याला बीज प्रक्रिया करतानाच खत द्यायचे. तर बीज प्रक्रिया करताना जर आपण इफको कंपनीची नॅनो डीएपी भेटती, ती जर तुम्ही प्रति किलो बियाणास पाच जर लावली तर तुम्हाला शंभर टक्के हरभऱ्यामध्ये जी उगवण क्षमता आहे ती चांगली भेटणार आहे, फुटव्यांची संख्या चांगली भेटणार आहे, वाढ सुद्धा इतर शेतकऱ्याच्या तुलनेमध्ये तुमच्या हरभऱ्याला जास्त वाढणार आहे. आता नॅनो डीएपी बीज प्रक्रिया आपण मुळामध्येच डायरेक्ट जमिनीला डीएपी द्यायला लागलो, त्यामुळे आपल्याला चांगला रिझल्ट हरभऱ्याला भेटणार आहे. तर डी डीएपीची बीज प्रक्रिया आपल्याला करायची म्हणजे जे पण रासायनिक बीज प्रक्रिया करणार त्याच्या आधी अर्धा तास आधी आपल्याला पेरणीला इफको कंपनीची नॅनो डीएपी वापरायची. प्रति किलो बियाणास पाच एम एल जर तुम्ही इफको कंपनीची नॅनो डीएपी जर लावली तर तुम्हाला शंभर टक्के चांगली उगवण क्षमता भेटणार आहे, वाढ सुद्धा होणार आहे, मुळांची संख्या जास्त वाढणार आहे, पांढऱ्या मुळांची वाढ चांगली होणार आहे, एकूणच हरभऱ्यामध्ये उत्पादन आपल्याला चांगलं भेटणार आहे. म्हणून आपण रासायनिक खत जरी पेरणार असाल तरी सुद्धा बीज प्रक्रिया करताना इफको कंपनीची नॅनो डीएपी लावा आणि त्याच्यानंतर तुमची जी रासायनिक बीज प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये तुम्ही रायझोबियम असेल किंवा जैविकमध्ये किंवा तुम्ही त्याच्यासोबत थायरम असेल, कॅस्केड असेल, अशा प्रकारची बीज प्रक्रिया करू शकता. ह्या प्रकारचं नियोजन केलं तर नक्कीच तुम्हाला हरभरा पेरणीमध्ये उत्पादन क्षमता चांगली भेटणार आहे. हरभरा लागवड कशी करायची, कोणतं बियाणं वापरायचं, कोणतं खत पेरायचं याच्याबद्दलचे संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर टाकले, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. व्हिडिओ जर आवडले असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.